सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण राहू बुध युती विषयात जाणून घेऊ. बुधासारखा अत्यंत बुद्धिमान, बुद्धिजीवी, बुद्धीचा वापर करणारा ग्रह जेव्हा राहू बरोबर येतो ना, तर विचित्र फळांची निर्मिती करतो. अत्यंत सक्षमपणे बुद्धीचा वापर हे राहू बुधाचं वैशिष्ट्य आणि राहूचंही तेच आहे. त्यामुळे राहू बुध युती आल्यानंतर चित्र विचित्र खेळांची, कल्पनांची निर्मिती होते. राहू बुध युतीमध्ये अतर्क्याने अशक्य वाटणाऱ्या गोष्टींच्या मागे लावण्याची वृत्ती तयार होते. बुधासारखा चांगला ग्रह, थोडासा सन्मार्गी ग्रह आहे हा, आपलं काम बुद्धी कौशल्याने करण्यात अत्यंत पटाईत असलेला हा ग्रह जेव्हा राहू बरोबर येतो तेव्हा विरुद्ध दिशेला जातो, वेगळ्या दिशेने जातो. चाकोरीबद्ध व्यवसाय, चाकोरीबद्ध विचार हे बुधाचं वैशिष्ट्य, पण चाकोरीच्या बाहेर, चाकोरीच्या चौकटीच्या, सामाजिक चौकटीच्या मर्यादांच्या, संस्कृतीच्या मर्यादा ओलांडून जो विचार होतो तो राहू बुध युतीमध्ये होतो. एखादी गोष्ट शक्य नाही पण राहू बुध युतीमध्ये ते शक्य वाटते. एखादी गोष्ट प्रत्यक्ष अस्तित्वात नसते पण ती अस्तित्वात आहे असं बुद्धीचा वापर करून दाखवलं जातं, ते राहू बुध युतीमध्ये. या युतीचे दोन्ही परिणाम बघायला मिळतात. ही युती जर शुभयोगामध्ये आली किंवा या युतीचा परिणाम जर शुभ असेल तर असा माणूस अत्यंत चांगल्या काल्पनिक शक्तींना वाव देतो म्हणा, त्या शक्ती जागृत करतो. अकारण वाटणारं भय जसं राहुचंद्र युतीमध्ये बघितलं जातं तसं कुठलीही गोष्ट शक्य नाही, अशक्य नाही, शक्य आहे हे राहू बुध युतीमध्ये बघितलं जातं. बुद्धीचा अत्यंत चांगला वापर राहू बुध युतीमध्ये होतो. राहू आणि बुध या दोन ग्रहांच्या युतीमध्ये मी काही चांगल्या कल्पना पण बघितल्यात अस्तित्वात आलेल्या, ज्या इतरांनाही सुचना नाहीत अशा गोष्टी राहू बुध युतीमध्ये घडल्या जातात. पण ही युती जर फायद्याची नसेल आणि तोट्याची युती असेल किंवा ती अशुभ असेल तर मात्र अशा व्यक्तीची बुद्धी घाण पडल्यासारखं तो वागतो. अगदी सर्वसामान्य माणसालाही एखादी गोष्ट न पटणारी असेल पण अशा व्यक्तीला ती पटते, सहज बोलली जाते. म्हणून राहू बुध युती पत्रिकेमध्ये असेल तर अशा व्यक्तीने कुठलीही चाकोरी बाहेरचं काम करताना, विचार करताना काळजी घ्यावी हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.